नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या 6 जून वार आहे गुरुवार. या दिवशी आलेली आहे शनि जयंती. शनि जयंती ही सूर्यपुत्र म्हटले गेलेले आहे आणि सूर्यपुत्र शनि जयंतीच्या दिवशी त्यांचा जन्म झाला होता, म्हणून शनि जयंती साजरी केली जाते. त्याचबरोबर 2024मधली जूनमध्ये 6 जूनला येणारी अमावस्या ही अत्यंत शुभ मानली जाते, कारण हा जो दिवस आहे हा गुरुवारचा दिवस आहे म्हणून ही शुभ मानली जाते. कारण या अमावस्येला दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. शनि जयंती ही शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी शनि जयंतीच्या दिवशी काही व्यक्ती उपवास करत असतात, व्रत करत असतात आणि शनी मंदिरात जाऊन शनिदेवाला तेलाचा दिवा लावत असतात. जे पुरुष मंडळी आहे घरातील त्यांनी शनी जयंतीचा उपवास नक्की करावा, कारण तुमच्या कुंडलीमध्ये जो शनिदोष आहे, साडेसाती आहे किंवा तुमच्या घरामध्ये जे वातावरण आहे ते आनंदीमय नाही किंवा घरामध्ये शांततेचं वातावरण नाही, म्हणून तुम्ही या व्रताचा उपवास नक्की करावा. तर पहा, अमावस्या जी आहे ती वाईट लोकांसाठी वाईट म्हटली गेलेली आहे, कारण या दिवशी शस्त्रक्रिया जास्त प्रमाणात केल्या जातात, म्हणून कोणत्याही घरातलं किंवा मित्राच्या घरातलं चुकूनही या दिवशी पदार्थ कोणताही असो किंवा जेवण बनवलेलं असेल ते जेवू नये, घरामध्ये जेवण करावे, कारण ही अमावस्या जी आहे याला अत्यंत शुभ असं महत्त्व दिलेलं आहे. तर पहा, अमावस्या आलेली आहे, शनि जयंती आलेली आहे, त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गुरुवार आलेला आहे, त्यामुळे माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी या दिवशी श्रीहरी विष्णूंना दिवा लावला जातो आणि त्यांची पूजा केली जाते. आणि या दिवशी पितरांची सेवा आणि तर्पण केले जाते, नैवेद्य अर्पण केला जातो. त्यामुळे ही जी अमावस्या आहे अत्यंत शुभ मानली जाते. म्हणून या दिवशी पितरांना शांत करण्यासाठी आपण नैवेद्य अर्पण करत असतो, ज्यामुळे आपल्या घरातील जे वातावरण आहे ते चांगलं व्हायला लागते, घरामध्ये पितृदोष निर्माण होत नाही. त्याच पद्धतीने दानधर्म नक्की करावा. जर तुम्ही दानधर्म केला तर तुमचे जे पूर्वज आहे त्यांना अक्षय पुण्य प्राप्त करून मिळत असते आणि त्यांना त्यांचा जो आशीर्वाद आहे त्यांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत असतो. म्हणून तुम्ही शक्यतो गरीब व्यक्तींना या दिवशी पाणी पाजावे किंवा एखादे व्यक्ती आहे गरीब त्यांना जेवू घालावे आणि जे जेवढे तुमच्याच्याने शक्य होत असेल तेवढे पैसे दानधर्म नक्की करावा. आपले जे पूर्वज आहे ते आपल्या कुटुंबामध्ये सुखी संसाराचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. तर पहा, या दिवशी नदीमध्ये स्नान करण्याचं अत्यंत महत्त्व दिले जाते.
कारण नदीमध्ये जे 33 कोटीचे देव आहेत ते वास करत असतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्याला जे 33 कोटी देव आहेत त्यांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो आणि आपल्या कुंडलीतील जो शनिदोष आहे तो सुद्धा कमी होत असतो. म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, शनि जयंती अमावस्या त्याचबरोबर गुरुवार माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी माता लक्ष्मी देवीची पूजा केली जाते. म्हणून या दिवशी घरच्या घरी जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकून आंघोळ केली तर तुमचे पूर्वज जे आहे ते तुमच्यावर प्रसन्न होत असतात. घरातील वाईट शक्तीचा नाश होत असतो. घरामध्ये पितृदोष लागलेला आहे, प्रखर पितृदोष लागलेला आहे तो कमी होत असतो आणि घरामध्ये 7 पिढ्याचे दारिद्र्य आहे ते कमी होत असते आणि तुमच्या मुलाची पतीची भरभरून प्रगती होत असते आणि जी काही तुमची अडलेले कामे आहे किंवा अडचणी आहे त्या दूर होऊन कठीणातील कठीण इच्छा तुमची पूर्ण होत असते. हा उपाय करण्यासाठी घरातील सर्व जे कुटुंब आहे त्यांनी हा उपाय करायचा आहे. तर पहा, ज्या काही वस्तू तुम्हाला सांगणार आहे या अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व कुटुंबियांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. तर पहा, घरात सर्व जो वास्तुदोष असतो किंवा घरामध्ये जी वाईट शक्तीचा किंवा नकारात्मक शक्तीचा प्रभाव जास्त प्रमाणात असतो, कोणतेही काम हातात घेतल्यानंतर ते पूर्ण होत नाही, कोणत्याही कामामध्ये अडथळे यायला लागतात. जेव्हा आपण एखादी जागा घेतो त्या जागेमध्ये पैसे कमी पडतात किंवा ते जागे घेण्यासाठी आपल्याकडे मुहूर्त लागत नाही किंवा कोणती गोष्ट करण्यासाठी आपल्याला माघारी घ्यावं लागते. तर पहा, कधीकधी असे होते की घरामध्ये तुमचं जे मानसिक संतुलन आहे ते बिघडायला लागते. कोणी एखादा वाईट शब्द बोलला की आपण मनामध्ये लावून घेत असतो. मनामध्ये लावून घेतल्यानंतर आपण उच्चार करत असतो आणि उच्चार केल्यानंतर तोच वास्तुदोष आपल्याला लागत असतो. आपण फटकन कोणाला तरी वाईट शब्द बोलून जातो आणि तोच वास्तुदोष आपल्याला लागत असतो. आपल्याला नेमकं कळत नाही की नेमका वास्तुदोष कोणत्या गोष्टीमुळे लागत असतो. जर आपण एखादा नकळत कळत जर अमावस्येच्या दिवशी, गुरुवारच्या दिवशी कोणती तिथी चांगली आली, माता लक्ष्मीची, श्रीहरी विष्णू यांची तिथी आली, कोणता सण आला, जर चुकून आपल्या तोंडातून एखादा वाईट शब्द गेला तर त्याचा वास्तुदोष, नकारात्मक दोष निर्माण होत असतो. म्हणून आपल्या कुंडलीमध्ये जे शनिदोष आहे त्याचा जो प्रभाव आहे तो जास्त प्रमाणात वाढायला लागतो. म्हणून तुम्हाला अमावस्या आहे, त्याचबरोबर शनि जयंती आहे, म्हणून तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये जर ही वस्तू टाकली तर हे सर्व दोष जे आहे ते कमी व्हायला लागतात.
तर पहा, सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या बादलीमध्ये तुम्हाला थंड पाणी जर तुमच्याच्याने शक्य होत असेल तर आवर्जून थंड पाणी घ्यावे. कारण पहा, नदीमध्ये आपण जात असतो, जेव्हा 33 कोटी नदीमध्ये प्रवेश करत असतात त्यावेळेस नदीमध्ये जे पाणी आहे ते थंडच असते, त्यामुळे तुम्ही थंड पाणी बादलीमध्ये घेतलं तरीही चालेल. तेव्हा जेव्हा तुम्ही आंघोळीचं पाणी गरम करत आहात त्यावेळेस तुम्हाला काळे तीळ जे आहेत ते चिमूटभर टाकायचे आहेत. पहा, काळ्या तिळाचा जो अर्क असतो तो पाण्यामध्ये उतरायला हवा. अशा पद्धतीने जे काळे तीळ आहे ते पाण्यामध्ये उकळायला हवेत आणि त्याचा अर्क त्यामध्ये उतरायला हवा. अशा पद्धतीने तुम्हाला पाणी गरम करायचं आहे. पाणी तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि तीळ जे आहे ते सुद्धा तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर पहा, यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम गंगाजल टाकायचं आहे. अतिशय पवित्र म्हटले जाते. कोणतीही पूजा करत असताना गंगाजल याचा वापर करत असतात, म्हणून तुम्हाला चिमूटभर म्हणजे चमचाभर तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतरचं पुढची वस्तू आहे ते म्हणजे हळद. तर पहा, हळद का? तर पहा, गुरुवारचा दिवस आहे. श्रीहरी विष्णू यांना अतिशय प्रिय असणारी हळद आहे, जी नकारात्मकता दूर करत असते आणि जे आपले बृहस्पती जे आपल्या कुंडलीमध्ये जे दोष लागलेले आहे ते दोष कमी करण्यासाठी हळद याचा वापर करत असतात आणि आपला गुरु जो आहे तो मजबूत होत असतो, म्हणून तुम्हाला हळद चिमूटभर टाकायची आहे. त्यानंतर तिसरी वस्तू आहे माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी खडेमीठ. तर खडेमीठ तुम्हाला चिमूटभर घ्यायचे आहे. आणि त्यानंतर शेवटची वस्तू म्हणजे तुळशीचे पान. तर पहा, तुळशीचे पान पाण्यामध्ये टाकल्यानंतर गुरुवारचा दिवस हा श्री हरिविष्णू यांना समर्पित असतो. त्यांना तुळस ही अत्यंत प्रिय असते, त्यामुळे तुळशीचं जे पान आहे ती नकारात्मकता दूर करत असते, वाईट संकट आपल्या अंगावर ओढून घेत असते, म्हणून तुळस ही सुकायला लागत असते. आणि म्हणून तुम्हाला तुळशीचे पान जे आहे ते आजच तोडून ठेवायचं आहे. गुरुवारच्या दिवशी तुळशीला हात लावू नये, तुळशीला जल अर्पण करू नये, तुळशीला फक्त तुम्हाला दूधच अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर पहा, तुम्हाला हे पान घ्यायचं आहे, आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि त्यानंतर 2 मिनिटांमध्ये तुम्हाला हे पान परत वापस काढायचं आहे आणि खायचं आहे. पहा, जे तुळशीचं पान आहे करणी बाधा कमी करत असते, शत्रुपीडा कमी करत असते, घरातील वाईट शक्तीचा नाश करत असते, म्हणून तुम्ही तुळशीचं पान हे आवर्जून टाकावे. तर पहा, अशा पद्धतीने जर तुम्ही हे पाणी गरम करायचं आहे, अशा वस्तू टाकायच्या आहेत आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तर पहा, आंघोळ करत असताना बरेच जे व्यक्ती आहेत त्या भरपूर चुका करत असतात, म्हणून त्या तुम्ही आंघोळ करत आहात तर त्याचं पुण्यफळ जे आहे किंवा तुम्ही त्या वस्तू टाकलेल्या आहे तर त्याचं जे फळ आहे ते तुम्हाला भेटत नाही. तर पहा, तुम्ही चूक कोणती करता? सर्वात प्रथम तुम्हाला पाठ घ्यायचा आहे, पाठावर मांडी घालून बसायचं आहे. त्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला उजव्या खांद्यावर घ्यायचं आहे, शेवटी डाव्या खांद्यावर घ्यायचं आहे आणि सर्वात शेवटी तुम्हाला डोक्यावर पाणी ओतायचं आहे.
आणि त्यानंतर पहा गुरुवार आहे, गुरुवारच्या दिवशी डोक्यावरून पाणी घ्यावे की नाही? तर पहा गुरुवार हा अतिशय शुभ दिवस आहे. गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही डोक्यावरून पाणी घेतले, जे गुरु मानलेला आहे ते कमजोर होत असते, पण या दिवशी शनि जयंती आलेली आहे, म्हणून या दिवशी शनीचा दोष जो आहे तो कमी करण्यासाठी आपल्याला या एकच दिवस आपल्याला डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. कोणतीही वार असो, तिथी असो, माता लक्ष्मीची पूजा करायची असतो, गुरुवारचा दिवस आलेला असेल तर त्या दिवशी चुकूनही तुम्ही डोक्यावरून पाणी घेऊ नका. फक्त शनि जयंती आहे, आपल्या जीवनातील जर शनी दोष जे आहे तो कमी करण्यासाठी आपल्याला डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे, ज्यामुळे शत्रुपीडा, शत्रुदोष दूर होऊन तुमची भरभरून प्रगती होत असते. असा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.